नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत धमाल sameer pathan यांना. नमस्कार समीर भाई.
नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार. सर्वच रसिक प्रेक्षकांना माझं खूप खूप नमस्कार.
आज मी धमाल काय म्हटलंय तुम्हाला नंतर कळेल, परंतु आपण सुरुवातीला समीर भाईशी गप्पा मारूया. समीर भाई एक अभिनेते आहेत, निर्माता आहेत, दिग्दर्शक आहेत, हरहुन्नरी असे कलाकार आहेत आणि गेल्या आपण तीस पस्तीस वर्षापासून या क्षेत्राशी निगडीत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते माझे खास जवळचे मित्र आहेत.
हो हो.
म्हणजे तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की आमचे जेवढे काही मित्र आहेत ते असे कलाकार आहेत, सगळे कलाकार म्हणून आपण त्यांना कल्ला करणारे आणि कलाकार असे दोन्ही पण क्षेत्रामध्ये तुम्हाला दिसतील. तर आणि काय असतं की समीर भाई, आपल्याला माहिती आहे की हे क्षेत्र अस्थिर आहे, सगळ्यांच्या घरच्यांचा विरोध असतो की हे नाटक चित्रपट ह्याच्या काय नादी लागू नका, तरी आपण लागलो.
हम्म. असते रे, बरोबर, प्रश्न नाही. अगदी अगदी अगदी. हम्म. हा. नाटक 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 बंद कर तुझी.
<laughs> नाटकं बंद कर तुझी.
<laughs> हा, हा.
पण काय गिने चुने तुमच्यासारखे आमच्यासारखे की आपण त्याच्यात राहिलो म्हणजे.
आहेत की त्याच्यातनं राहिलो, त्याच्यातून नाही केलं.
हा, तर म्हणजे आता तुम्ही आज एक यशस्वी निर्माता आणि दिग्दर्शक आहात.
हम्म.
अं, सांगायचं म्हणजे मला वाटतं तुम्हीच सांगा कशाचे निर्माता आणि दिग्दर्शक आहात.
हो हो हो. <laughs> मंडळींना परत एकदा नमस्कार मित्रांनो. खरं तर ब- निर्माता दिग्दर्शक म्हणजे नाटकांमधून सुद्धा आपण बरीचशी कामं केली, त्याचं दिग्दर्शन केलं, त्याची निर्मिती केली आणि तदनंतर अं, ज्याच्यामुळं खरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझी ओळख झाली ते म्हणजे धमाल या orchestra मुळं. धमाल या नावाचा orchestra साधारण दोन हजार चौदाला चालू केला आणि तिथून पुढं ही घोडदौड मग चालू झाली. दिवसेंदिवस ती वाढत गेली. महाराष्ट्राच्या अगदी कानोकोपऱ्यामध्ये पोहोचलो, गोव्यामध्ये त्याचे शोज केले. अं, महाराष्ट्राच्या ब- महाराष्ट्र, आंध्र आणि केरळ यांच्या बाउंड्रीवर एक गाव आहे, त्या दोन्ही तिन्ही बाउंड्रीचे एक सेंटर आहे तो गाव म्हणजे तिथं.
सेंटर यांचं
हो, मग त्या गावापर्यंत आपण अं, शोच्या माध्यमातून आपण गेलो तिथं, नाही का.
पोचलं, माध्यमातून पोचलं. हम्म. हा,
अं, लोकमत सखी मंच आपले कार्यक्रम जे व्हायचे हा त्याच्यामध्ये आपण तिथपर्यंत पोहोचलो होतो.
येस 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 पोचलाय,
असे बार खूप लांब लांब Baramati पासून कमीत कमी चारशे पाचशे किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपण तिथे कार्यक्रम धमालच्या orchestra आपण सादर केलो, पोहोचलो.
पोचलाय. धमाल हा नावाप्रमाणेच धमाल कार्यक्रम आहे, महिलांसाठी, फॅमिलीसाठी.
फॅमिलियर, तो अगदी फॅमिलियर शो आहे.
हा हा तर गेली दहा वर्ष धमालच्या माध्यमातून समीर भाई सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलेले आहेत आणि एक मोठा शो चालवणं फार सोपी गोष्ट नाहीये, त्याच्याकडे आपण येऊच नंतर. पण मला समीर भाई, सुरुवातीचा तुमचा जो काळ होता म्हणजे अगदी कॉलेजच्या जीवनापासून तुम्ही या कलेकडे किंवा कलाक्षेत्राकडे कशा पद्धतीने वळलात हे जाणून घ्यावं.
हो हो हो. <laughs> ऍक्च्युली लहानपणापासूनच ती आपण म्हणतो ना एखादा ते किडा असतोय आणि तो आपल्याला शांत बसू देत नाही, नाही का.
हं. <chuckles> हं.
कलाकार म्हटले की हे होत नाही. लहानपणापासून आपल्याला थोडीशी आवड होती की कला क्षेत्रामध्ये आपल्याला काहीतरी करायचंय, काहीतरी वेगळं करून दाखवायचं, असं थोडंसं होतं.
हं. करायचंय. हं, हं.
मग अकरावी बारावीमध्ये असताना आपण तर दोघं बरोबरच कॉलेजला होतो, एकत्रच कॉलेजला होतो.
बरोबर.
बारा दोन चार पाच वर्ष ते आपण ग्रॅज्युएशन होईपर्यंत अक्षरशः तिथं धमालच केली.
<chuckles> धमालच केली तर.
फक्त कुठलंही त्या क्षेत्रामध्ये तेवढं जो आपला जानेवारी फेब्रुवारी जो महिना असतोय कॉलेजच्या ह्याचा नाही का, गॅदरिंगचा, हो त्यावेळेस तर म्हणजे आपण सेलिब्रेट सेलिब्रिटी असायचो त्यावेळेस नाही का.
हां. गॅदरिंगचा. हां. Yes, yes, yes.
<laughs> सगळं तू म्हण मी म्हण, अनिल कांबळे आपले मित्र, हा राजू देवकर, प्रदीप बेदरे मित्र, सुजित जाधव, हे ती सगळे एक टीम होती आपली नाही का.
<chuckles> अनिल आहे, राजू देवकर आहे, प्रदीप बेदरे होता, सुजित जाधव होते. म्हणजे हां, टीम होती आमची. खरं तर टीम होती एक.
हो हम्म
आणि ती टीम अशी होती की आम्ही साक्षरता मंचापासून ते अगदी गॅदरिंग पासून सगळे कार्यक्रम करायचो. आणि त्यावेळेस ते आम्ही कॉलेजमध्ये फेमस झालतो.
कॉलेजमध्ये अगदी फेमस ते कलाक्षेत्र म्हणलं की सर लोकांना मी माहित होतं की यांच्याशिवाय अख्ख्या कॉलेजमध्ये ह्या आठ दहा मुलांशिवाय कोण ऍक्टिव्हिटी एवढी ऍक्टिव्ह नाहीये.
हां. हां. कला. हां. हां. आणि आपल्या संकल्पना पण अशा वेगवेगळ्या असायच्या, वेगळ्या असायच्या, वेगळ्या असायच्या.
वेगळ्या वेगळ्या संकल्पना होता. हो हो संकल्पना खूप वेगळ्या होत्या.
म्हणजे पॅरडी डान्स असायचा, म्हणजे सगळ्या प्रकारचे हिरोंचे डान्स करणे किंवा असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही त्यावेळेस केले. आणि आपल्याला आपल्याला त्या माध्यमातूनच आपण थोडासा नंतर एक ग्रुप स्थापन केला.
ग्रुप
ते एक कलासागर व्हरायटी ग्रुप नावाचा एक छोटा ग्रुप आम्ही तयार केला. हा.
मस्त एक छान ग्रुप तयार केला, कलासागर व्हरायटी ग्रुप.
हा. हा.
त्याच्यामध्ये दीपकने तर खूप मोलाचं काम केलंच. अनिल म्हणून आपला कांबळे अतिशय चांगला दिग्दर्शक चांगला होता, लेखक चांगला होता.
हो. लेखक चांगला. हं.
आणि आमच्यातला त्यावेळेचा लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे आपला राजा देवकर, <laughs> अतिशय जबरदस्त होणार कलाकार.
राजू देवकर, राजू देवकर. <chuckles>
सुजित जाधव ही त्यावेळेस मला वाटतं अध्यक्ष वगैरे होते.
हा. हा, अध्यक्ष सुजित अध्यक्ष होता, मी हा मी उपाध्यक्ष होतो, अनिल सचिव होता, मग बाकी प्रदीप होता.
तू उपाध्यक्ष का खजिनदार असं का तुझ्याकडे अनिल सचिव. हो हो.
आणि हा.
मग आम्ही त्यावेळेस काय केलं, असे दहा पंधरा मुलं एकत्र आलो आणि मराठी ग्रुप सादर केला.
हा. हा.
दीपक काय चांगलं करू शकतो, तर दीपक सिंगिंग करू शकतो, दीपक ऍक्टिंग करू शकतो, दीपक डान्सला करू शकतो नाही का.
हा. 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 राईट.
प्रदीप बेदरे होता, तो अतिशय चांगला जबरदस्त डान्सर होता.
डान्स.
तो त्या पिरियडमध्ये कॉलेजमध्ये सगळा त्यांनी थैया केला होता.
हा. मिथून.
मिथुन चक्रीवर होता त्यावेळेस तो नाही का.
<chuckles>
तो आमच्या ग्रुपमधला अतिशय उत्कृष्ट डान्सर, तो कोरिओग्राफ बी तोच करायचा आणि डान्सिंग बी तोच करायचा.
हा. हा.
म्हणजे लिखाण असेल किंवा दिग्दर्शन असेल, ह्याचं सेक्शन अनिल कांबळेने हे केलेलं.
हा. अनिल कडे असेल. हा. अनिल. हा.
ऍक्टिंगचं असेल तर मेन हिरो आपला राजा देवकर, त्याच्या सपोर्टिंगला तू आहे, मी आहे, बंडा आहे नाही का, बाकीचे असे होते नाही का.
हम्म. राईट, राईट. मी. हा. राईट, राईट. हा.
मग कुणी मी माझं सिंगिंगचं थोडंसं मला होतं ज्ञान, मग सिंगिंगचं दे का नाही हरी सोचा नाही या गाण्यापासून ते <laughs>
हा. ते गाणं मन बरं दादा एकदा. बरेच दिवस झाला आम्ही गाणं ऐकलं नाही, कारण ते आमच्या शो मध्ये हमखास ठरलेलं गाणं समीरचं जे
ठरलेलं तिचं गणगवळण झालं की ते आपलं एक गाणं होतं.
हा बॉम्बे टू गोवा ह्या चित्रपटातलं जे गाणं होतं ना किशोर कुमारचं, आणि आमच्याकडे काय वाद्य वगैरे नसायची, एक ढोलकी असायची, तो बंक्या वाजवायचा आणि एखादी पेटी असायची, पण त्याच्यावर सुद्धा सुंदर असं गाणं समीरभाई म्हणायचं.
हम्म. हा. <laughs> हम्म.
ते अं, माझ्या डोक्यात त्या कधी पण ते गाणं ऐकलं की समीरभाईची आठवणच येते.
हम्म.
तर त्यातलं एक दोन ओळी म्हणून दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
हम्म. हम्म. एखादं हो. अ, बॉम्बे टू या चित्रपटातलं गाणं त्यावेळेसही चांगलंच वाटायचं. आजही orchestra मध्ये वगैरे त्या गाण्याला अ, चांगला प्रतिसाद मिळतो नाही का.
हा, चांगलंच आहे. हा.
अ, थोडंसं ब- बऱ्याच दिवसातून गातोय त्यामुळं हे असेल, पण थोडंसं चुकलं माकलं तर माफ करून गेलं माझं रसिक प्रेक्षक.
हम्म.
है देखा ना हारे सोचा ना हारे रख दी निशाने पे जान, कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही अरमान. देखा ना हारे सोचा ना हारे रख दी निशाने पे जान, कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही अरमान. अरे यो
<laughs>
तर असे या गीतापासून आम्ही थोडस चालू व्हायचा आमचा कार्यक्रम.
हा हा आणि मग ते आम्ही गणपतीत प्रयोग करायचो आपण.
गणपतीमध्ये भरपूर प्रयोग मिळाले तिथं प्रत्येकाची हे झालं.
हा, मग ह्याच्यानंतर पुढची स्टेप काय झाली?
मी आणि अं, आम्ही संजय जाधव, संजय मोरे, भीमराव कांबळे हा यांची अभिरुची नाट्यसंस्था होती.
हम्म. भीमराव कांबळे. हा. अभिरुची अभिरुची हा.
मग त्या अभिरुची नाट्यसंस्थेमध्ये आम्ही तिथं सभासद म्हणून दाखल झालो तिथं.
बरोबर.
मग त्या दरम्यान अं, मी लाडाची मैना तुमची हे वगनाट्य बसवलं गेलं होतं तिथं.
हा बरोबर.
मग दिलीप शहा त्याच्यामध्ये हिरो नाही का.
हिरो हो.
मग त्या दिलीप शहाच्या हिरोच्या अंतर्गत आणि आपली कल्पना सावंत म्हणून आपली आपल्या इथली Baramati तलीच कलाकार होती, त्यांनी महिन्याचं वगैरे काम केलेलं.
हा कल्पना. हो हो. हा.
तो ग्रुप बी चांगला, भट्टी चांगली जमली त्याची पण नाही का, चांगली भट्टी जमली त्याची बी.
हम्म.
गणपतीमध्ये प्रयोग केले, नवरात्रामध्ये प्रयोग केले, आधीमध्ये वसंतराव पवार नाट्यगृहामध्ये बी आपण त्याचे शोज वगैरे केले ते सगळे नाही का.
येस. प्रयोगला.
मुंबईच्या धर्तीवर आपण Baramati तले कलाकार घ्यायचे, त्याच्यामध्ये व्यावसायिक बाबा भले त्याला दोन रुपये का असना पण ते त्याच्यातून नाटकातून त्याला पैसे मिळाले पाहिजेत.
हा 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 हा. पैसे.
मग असं एक डोक्यात आलं माझ्या. मग त्यांच्याशी बोललो मी की यार मला असं असं Baramati सहकारी बँकेमधून काही लोन वगैरे मिळू शकेल का नाही का, मला ते असं असं व्यावसायिक नाटकाची माझ्या डोक्यात आहे, कन्सेप्ट आहे म्हणून.
हा हा. कन्सेप्ट.
मग त्यांनी म्हणजे मिळेल ना म्हणले.
हा.
त्यावेळेस पोपटराव तुपे चेअरमन होते आणि लालबिके साहेब व्हाईस चेअरमन होते.
चेअरमन होत. व्हाईस चेअरमन.
हा, त्या दरम्यान हेमंत एदलाबादकरांची एक एकांकिका होती, कीप the change म्हणून.
हा. कीप the change. हा
मग त्या कीप the चेंजला थोडंसं नाट्य रूपांतर केलं.
हा हा.
एकांकिका होती, त्याला मी पुढं मागं थोडंसं वाढवून त्याला मोठं केलं.
त्याला मोठे. हम्म.
तिथं मोठं केलं. हेमंत एदलाबादकरांचा फोन नंबर घेतला, त्यांच्याशी बोललो नाही का की असं असं सर मी ते केलं करतोय म्हणून.
हा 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 हा. करतोय.
ते ते नाटक बसवले होते.
हा.
त्या नाटकामध्ये माझी तिहेरी भूमिका होती.
हो.
ऍट ए टाइम रंगमंचावर मी तीन ठिकाणी दिसायचो.
हम्म.
इथं पण दिसतोय, इथं पण दिसतोय, इथं पण दिसतोय.
येस.
येस.
नाही का, अशी ब- ब- हे होतं. आणि अफलातून नाटक होते, फुल टू धमाल आपण ज्याला बोलतो ना ते तसं नाटक होतं. अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी कल्ला व्हायचा.
शेवटपर्यंत.
खूप कॉमेडी, खूप कॉमेडी, जबरदस्त, अतिशय सुंदर लिखाण झालेलं.
नाही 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 ते ते लोक असे लोळायचे हसताना मी बघितलेलं आहे ते.
आणि अं, माझ्या <laughs>
<laughs> काय म्युझिक ऑपरेटिंगला मी असायचो, त्याच्यामुळे मला ते अं, समोरचं पब्लिक काय करायचं ते फार बघित बघण्यासारखं होतं.
आणि हा, नंतर नंतर परत हा. <laughs> नंतर मग ब- ते अ, नाटक बसवलं व्यावसायिकला, त्याचे प्रयोग चालू झाले.
हा.
मग त्याचे गणपतीमध्ये प्रयोग केले, नवरात्रामध्ये त्याचे प्रयोगाचे मानधन किती मिळायचं त्याचं खूप कमी, आठशे नऊशे मानधन असायचं नाही का.
हा, कमी असायचं त्यावेळेस. हा. हा. हम्म.
तेवढ्या दोन तीन वर्षात आपलं ते नाटक एवढं फॉर्मला गेलं, बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर मग तू बी त्याच्यामध्ये काम केलंस, बरोबर आहे.
हा, मी पण त्यात आलो. हो.
त्याच्यात तू रोल पण केला आणि अं, संगीताची जबाबदारी बी तू सगळी सांभाळली नाही का.
हो, म्युझिक पण. हो. हो.
आणि त्याच्यात वेगवेगळे एक दोन रोल बी मला एंट्री केले तुझी ती.
हो.
मग ते हे झालं. मग त्याच्यानंतर तो हा <laughs> बैऱ्याचा रोल होता.
बाहेराचा रोल होता मला वाटतं का काय? बाहेराचा
नाही नाही बैऱ्याचा नाही, राजा बाहेर होता.
नाही, राजाचा बाहेरा होता.
पण तोय ना तुला तोत्रा बोलायचो आणि त्या नेत्याला तू नोकरी मागायला असतोय आणि काय नोकरी तर मला शिक्षक म्हणून घ्या, मला तिकतेक म्हणून घ्या, तिकतेक मला का तिकतेक तू काय पोराला शिकवायचं मला, तुलाच बोलता येत नाही, तूच बोबडा बोलतोय नाही का, आता पोरांना काय शिकवणार.
तो तर बोलायचो. तो तर हा. अच्छा.
असं ते अतिशय सुंदर नाटक होतं ते.
हा, राईट.
मग त्याचे बरेचसे प्रयोग झाले. आणि त्याच्यानंतर मग आपण दुसरं गाढवाचं लग्न म्हणून परत व्यावसायिकला परत एक गाढवाचं लग्न हे नाटक आपण बसवलं.
गा गाढवाचं लग्न बसवलं.
त्याच्यामध्ये बी तू महाराजाचा बी रोल केला होता, बरोबर आहे.
हा, होतो महाराज होतो. बरोबर.
आणि नंतर भटजीचा बी केला होता.
हा, भटजीचा केला.
असे एक दोन तीन रोल वगैरे केले होते. त्याच्यामध्ये राजा देवकरला आपण
मेन रोल दिसला सावळ्याचा.
मेन रोल दिला होता सावल्याचा, निलंबरी शिंदे म्हणून तिने अं, गंगेचा रोल केलेला.
हा, निलंबर गंगेचा केला.
अशी परत एकदा आपली टीम जमली, परत एकदा भट्टी जमली, गाढवाचं लग्न आपण केलं.
जम. हो.
त्याच्यानंतर इच्छा माझी पुरी करा आपण केलं, बरोबर आहे का, इच्छा माझी पुरी करा.
हा, इच्छा माझी इच्छा माझी केलं.
मग हे ब- रामनगरकरनी जो रोल केला होता तो तो रोल तो केला, बरोबर आहे का.
हा. हो हो.
हा, मग त्या दरम्यानचा ट्रेंड सगळा बदलला.
हा, बरोबर बरोबर.
त्यावेळेसचा ट्रेंड सगळा बदलला होता. ही साधारण दोन हजार दहा अं, दहाच्या दरम्यानची गोष्ट, दहा आणि अकराच्या दरम्यानची गोष्ट.
बारा तेरा. हा. दहा, हा. हा.
मग अं, जिथं प्रयोगाला जाऊ, प्रयोग मागायला जाऊ नाटकाचा, नाटकाचा ऑडियन्स नव्हतं राहिले त्यावेळेस, पब्लिक एवढं काय नाटकाला एवढं पसंती करत नव्हतं.
नव्हतं राहिलं.
मग जिथं जाऊ तिथं एकतर म्हणले orchestra म्हणले द्या.
orchestra पाहिजे.
मग दोन हजार दहा अकरा साली जरा कॉन्सेप्ट ती डोक्यामध्ये यायला लागले की अरे म्हणलं आपण बी म्हणलं orchestra काहीतरी केलं पाहिजे, कारण की हे झाले आपले हाऊस, नाटकामध्ये काम करणं, हे करणं, ते करणं हाऊस केलं, पण याचे कमर्शियल म्हणून आर्थिक वरती काय ते केलं पाहिजे नाही का.
घे. हा. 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 पण आर्थिक. हम्म.
नंतर साताऱ्यामधली एक जन सिंगर, एक ढोलकेवाला, एक पॅडवाला नाही का, अशी एक पाच सहा लोकांची टीम मिळाली.
हा.
आणि त्याच्यानंतर सिंगर बी, लेडीज सिंगर, जेंट सिंगर आणि कोरस हे बी बऱ्यापैकी सगळं झालं.
झाले.
मग गणेश महाडिक म्हणून जो होता, जो कीबोर्ड आपल्याकडे वाजवणार होता, मग त्यांनी अं, मुंबईमधली दुसरी टीम, महेश कांबळे म्हणून होता मुलगा, त्याची टीम मला अतिशय चांगला.
हम्म. हम्म.
त्यावेळेस जोगवा जोगवा हा खूप अं, जबरदस्त फेमस होतो.
हम्म.
जोगवामधलं गाणं ललाटी भंडार, मग त्या गाण्यामुळे तो मुलगा खूप फेमस झाला होता.
हा. हम्म.
त्याचे टीव्हीला वगैरे त्याचे शोज वगैरे झाले होते.
हा.
अतिशय जबरदस्त ताकदीने तो जोगवा करायचा तो.
हम्म.
मग अं, त्या मुलाचे त्यांनी मला व्हिडिओ वगैरे दाखवले.
हम्म.
बाबा ह्याचा ग्रुप आहे म्हणला, खाली आहे आणि अतिशय चांगला मुलगा आहे आणि माझ्या शब्दाबाहेर नाही म्हटला तो, तुम्ही बोलत असाल तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करतो, मला बोलवतो म्हणला.
हम्म. हम्म. कॉन्टॅक्ट करतो.
मग मग त्यांना सांगितलं, म्हणलं चालतं करा म्हणलं फायनल म्हणलं. मग त्यांना मग त्यावेळेस अकलूज लावणी महोत्सवामध्ये जिचा प्रथम क्रमांक आला होता नाही का, ती आपली vijaya palav.
हम्म. हम्म. Vijaya palav. हा.
हो, vijaya palav ही आपल्याला त्यावेळेस लावणीसाठी मिळाली.
हम्म. हम्म.
मग तिचं फोटोज वगैरे मागवून घेतले, ब्रोशर बनवलं आणि ब्रोशरवरती मग ती वरती हे करून ठेवलं की बाबा अकलूज लावणी महोत्सवामध्ये प्रथम क्रमांक विजेती लावणी नृत्यांगना vijaya palav असं म्हणून तिचे जाहिरात केली, फोटो वगैरे टाकले.
हा. हम्म. हा. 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 जाहिरात केली.
मग तिचा आपल्याला बराचसा फायदा झाला.
हा.
तिचे मग आपल्याला प्रयोग वगैरे नाही का.
मिळाले.
मग पहिल्याच झटक्यामध्ये मग आजूबाजूची सगळी गावं रमेश मोरे आणि मी सगळ्यांनी पिंजून काढली गाव गावात आजूबाजूची, Baramati च्या आजूबाजूचे जेवढे होते तेवढे नाही का.
हा. हा. हा.
मग सगळीकडे फिरलो, दहा ठिकाणी गेल्यावर आम्हाला तिथं चार पाच शो मिळाले नाही का.
हा.
असे बरेच फिरल्यानंतर आम्हाला त्या यात्रे जत्रा यात्रेमध्ये त्या महिन्याच्या अखेर आमचे तेवीस शो झालेले.
पहिल्याच स्लॉटला.
पहिल्या स्लॉटला तेवीस शो झाले.
हा.
कॉन्फिडन्स आला खूप नाही का.
हा हा हा.
त्याच्यामध्ये अं, हे झालं की त्याच्यानंतर गणपती आले.
गणपती आले.
गणपतीमध्ये अख्खा दौरा आपला पॅक झाला.
पॅक झाला.
गणपतीमध्ये सगळे दहाच्या दहा शो बसले नाही का.
हा हा.
मग गणपती झाले की नवरात्रीमध्ये थोडेफार मिळाले शो त्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये पण, कारण का एवढं कॉन्टॅक्ट आपलं कोणाशीच नव्हतं नाही का.
हा. बरोबर बरोबर. नाही.
मग त्याच्यानंतर परत दुसऱ्या वर्षी यात्रेमध्ये जत्रा यात्रा हे झाले, तिथने बी परत शो मग ते वाढत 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 गेले.
हम्म. नेक्स्ट. वाढत वाढत. हा.
त्याच्यानंतर एक दोन चार वर्ष शो केल्यानंतर आपण साधारण चौदा पंधरा सोळा सतरा हे चार वर्षे केले.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर दोन हजार अठरा साली लोकमत सखी मंच हा खूप मोठा व्यासपीठ आहे नाही का.
हा. सखी मंच. हा हा हा. हो हो.
मग त्या लोकमत सखी मंच खास महिलांसाठी शो व्हायचे तिथं नाही का, फक्त महिलांच्यासाठी त्या शोज व्हायचे ते.
हो हो हो. हा.
मग त्यांचं मला एक दोन तीन जिल्ह्याचं काम मिळालं, पॅकेज मिळालं नाही का.
पॅकेज मिळालं.
इकडं बीड जिल्हा एक मिळाला, औरंगाबाद जिल्हा एक मिळाला नाही का, नगरमधला काय भाग मिळाला नाही, त्याच्यानंतर जालना साईडचे बी काही शोज मिळाले नाही का.
हम्म. हा. हा. हो.
मग ते असे बरेचसे मला ते सुरुवातीच्या काळात दोन हजार अठरा साली ते कार्यक्रम वगैरे लोकमत सखी मंची मिळाले.
बर. हा. हम्म.
मग ते कार्यक्रम बी खूप जोरात झाले, छान झाले, लोकांना खूप आवडायचे नाही का.
हा. हा.
मग हे करायचं, महिला वर्ग सगळा असायचा त्याच्यामध्ये.
हा.
मग त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मला आणखी परभणीपर्यंतचे कार्यक्रम मिळाले नाही का.
हम्म. अरे वा. हा.
परभणीपर्यंत गेलो. त्याच्यानंतर तो वसमत वगैरे पूर्ण एरिया आहे ना सगळं तो, नांदेड, नांदेडची अख्खी हा प्रॉपर नांदेडमध्ये राहून तिथं आम्हाला कमी किमतीत दहा एक शो नांदेडच्या आसपासचे मिळाले लोकमत सखी मंचचे.
पूर्ण पूर्ण पूर्ण. हा. हम्म. नांदेड. हा. हा. मिळाले.
कारण आदल्या वर्षी चांगलं त्याचं रिस्पॉन्स वगैरे चांगला मिळाला, हे झाला होता.
हा.
दुसऱ्या दिवशी बी चांगले त्याचे शोज वगैरे झाले दोन हजार अठराला पण एकोणीसला पण नाही का असे.
हा. हा. हा.
आणि दोन हजार वीस आणि एकवीसला मग जरा थोडंसं ते कोरोना आल्यामुळं मग थोडंसं हा दुर्लक्षच गेलं सगळ्यांना सगळ्या.
मग ते कोरोना थोडस ते तर फटका सगळ्यांनाच बसला तो.
मग तिथून थोडंसं दोन वर्षानंतर मग प्रॉब्लेम जरा झाले, ती
परत म्हणजे तो म्हणजे ती एक चांगली ग्रीप धरली धमालनी.
ग्रीप चांगली धरली त्या दरम्यानची
आणि आता तुमचं दरवर्षी यात्रा जत्रा गणपती आणि ह्याच्यामध्ये साधारणतः आणि इतर पण वेळेस पण तो धमालचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होत राहतात.
इतर वेळेस पण. हो
म्हणजे मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा होता की की एक छंद हाऊस हा व्यवसायात कसा रूपांतरित करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे समीर भाई, की त्यांनी
हो हम्म. आणि त्याच्या <laughs> त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही की आपल्या छंदाचं रूपांतर व्यवसायात होणं.
हा व्यवसाय हा एक वेगळा आनंद आहे.
हा वेगळा, ह्याचा वेगळा आनंद असतोय
म्हणजे त्याचा असेल किंवा मी माझं स्वतःच असेल की आम्ही आमचे छंद आहेत तो आम्ही व्यवसायामध्ये रूपांतरित करून तो यशस्वी करून दाखवला आणि त्यामुळे <laughs> जे काही टीका टिप्पणी घरच्यांकडनं व्हायची ती कमी झाली, नाही म्हणलं तरी बंद झाली म्हणता येईल.
व्यवसायामध्ये करून दाखवलं, हे महत्वाचं आहे. <laughs> हा कमी झाली जरा. हो हम्म हम्म
आणि तो एक वेगळा आनंद असतो, म्हणजे आपला छंदच आपला व्यवसाय आहे आणि त्यामुळं आपल्याला एक एक ऊर्जा मिळत असते नवीन प्रकारची.
हम्म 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 मिळत असते नक्कीच. हो
आणि तुझं हे चालू आहे गेले तीस वर्ष तर मी बघतोय की ह्याच म्हणजे ते त्याला काय म्हणतात, एक आवड पाहिजे आणि एक छंद पाहिजे, पॅशन पाहिजे.
छंद पॅशन पाहिजे, पॅशन खूप महत्वाचं आहे.
हे पॅशन जी ती आम्ही बघितलेली म्हणजे त्याच्यातली पॅशन ती आम्हाला सगळ्यांना माहिती काय आहे ती, की ह्याच्याबद्दल दुमत नाही कोणाचंच की समीर भाईची जी पॅशन आहे आणि त्याच्यात तो खर तर खूप धक्के आले, टक्के टोनपे, त्याला अडथळे आले, स्ट्रगल आहे, पण ते त्याच्याकडे ऊर्जा पण आहे तेवढीच की त्या पद्धतीतनं कसं पुढे जायचं, त्याला कसं टॅकल करायचं, पॉझिटिव्ह.
हम्म हम्म हम्म. हो हम्म हम्म. खूप खूप काय घेणारच प्रश्न आहे काय, स्ट्रगल खूप आहे. हम्म. तो तो जास्त माझ्याकडे पॉझिटिव्हपणा, खूप खूप पॉझिटिव्हपणा नाही का.
हा, म्हणजे आम्हाला सुद्धा टेन्शन येच नाटकाच्या वेळेस कधी कधी की अरे समीर भाई, अरे असं कसं काय, ते आम्हाला त्याच्या चेहऱ्याची रेष पण हलत नसायची, <laughs> आम्ही टेन्शन मध्ये, अरे आता शो कसा व्हायचा.
हा हम्म. <laughs> त्याच्यामध्ये अरे काय काय हेच नाही दिलं, कसं काय करायचं, काय नाही अजिबात नाही, होईल ना बिनधास्त होईल, काय टेन्शन नाही.
<laughs> हा, होईल होईल. आणि ते व्हायचा, म्हणजे असं कधी अडचण पण आली नाही.
हम्म हम्म कधीच अडचण नाही आली.
आम्ही कधी साधन सामुग्रीची अडचण असायची, कधी ट्रॅव्हलिंगची अडचण असायची, कधी कधी आर्टिस्टची अडचण असायची.
हो हो हम्म. आता आर्टिस्टची असायची. आता ह्याची बी तसं झालं ना, धमाला एकदा आम्ही चाललोय नवरात्रीमधला शो, ते आपलं पैठण आहे ना, पैठणला कार्यक्रम होता आणि त्यावेळेस एकाएकी आमचा तो कीबोर्डवालाच आला नाही, गाडी तर निघायची झाली.
<laughs> हा हा नाही.
प्रवास इथून कमीत कमी चार तासाचा Baramati बसून एक दोन अडीच तास नगरला आणि तिथून पुढे एक दीड तास पैठणला, पैठणच्या पुढे थोडा शो होता.
हा नगर तिथनं.
मग इथून निघालोय, गाडीत बसलोय आणि कीबोर्डवालाच नाही, नाही का.
हा
आम्हाला वाट बघत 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 त्याच्या दोन वाजल्या तरी नाही.
हा
पोरांना म्हटलं एक काम करू आपण इथून निघू म्हटलं आता, नाही का, आता जास्त वेळ वाट बघण्यात काय अर्थ नाही म्हटलं.
हा
त्यांना आलं तर आला ठीक आहे, नाही त्याची वाट बघायला नको, कारण त्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवला होता नाही का.
हम्म हम्म.
असे बी प्रसंग येतात, कार्यक्रमाला निघालोय आणि एखादा आर्टिस्ट नाही, बरोबर.
हो, येतात येतात फार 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 आत्माच.
कीबोर्ड म्हणजे तो आत्मा ना.
तर आपण मित्रांनो आतापर्यंत समीर भाईची जर्नी बघितली की सुरुवातीपासून ही धमालच्या प्रवासापर्यंत, तर हा हरवणारी कलाकार आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हा एक त्यातला मेन मुख्य मुख्य उद्देश तो आहे.
मे मुख्य उद्देश तो आहे.
आणि कलेची एक कलेशी एक कनिष्ठता आणि एकरूपता त्याच्याशी त्याची आहे पहिल्यापासून. तर आपण आता थोडंसं आपल्या इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे आलेलो आहोत आणि तर या क्षेत्रातल्या जे नवीन येणार आहे ती त्यांनी हे उदाहरण पाहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळी तयारी ठेवून, संघर्षाची तयारी ठेवून तुम्हाला जर प्रयत्न केले तर यश निश्चित हमखासच येतच, आहे का नाही?
हो. एक हजार टक्का येतच, मिळतच. बरोबर आहे. तुमच्यात फक्त पॉझिटिव्हपणा पाहिजे.
पॉझिटिव्ह.
निगेटिव्हिटी जर आला तर तुम्ही तिथे निगेटिव्ह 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 होत जाणार नाही का.
हा हा
तुम्हाला काही करून तिथं तुम्हाला ते पॉझिटिव्ह असलंच पाहिजे.
हा हम्म.
तुमच्याकडं काय अवेलेबल आहे त्याच्यातून तुम्ही कसं जास्तीत जास्त चांगलं सादरीकरण करू शकता हे तुमच्या डोक्यात पाहिजे की माझी टीम काय आहे, माझ्या टीमची ताकद काय आहे, बरोबर आहे.
हा बरोबर. हा साजरे. हा बरोबर.
ज्या माझ्याकडे आहे, माझ्याकडे लावणी ओली एक ताकदीची आहे का, ती जर असेल ताकदीची तर तिला कसं प्रेझेंट केलं पाहिजे.
हम्म. हा बरोबर. हा
माझ्याकडे वेस्टर्न गर्ल जर असेल ताकदीची तर तिला कसं प्रेझेंट केलं पाहिजे, बरोबर आहे.
हा हा बरोबर बरोबर.
माझ्याकडे जर कोरसची टीम असेल, डान्सिकलची टीम बॅकग्राऊंडची असेल, ग्रुप डान्सेस असतील, ती जर जास्त ताकदीची असतील तर मला काय हे केलं पाहिजे, बरोबर आहे.
हा हा हा
आणि कार्यक्रम सादर होताना सर्वात महत्वाचं हे असतंय की तिथं तुम्हाला ऑडियन्स कार्यक्रम चालू झाल्यापासून, अगदी गन चालू झाल्यापासून ती शेवटापर्यंत ऑडियन्स पाच मिनिटं बी तुमचा तो तो लेंथली नाही झाला पाहिजे, हल्ला नाही पाहिजे, कार्यक्रम कुठे बी असा थोडासा डल नाही आला पाहिजे.
हल्ला नाही पाहिजे. हा डल नाही झाला पाहिजे.
जिथं कार्यक्रम डल आला तिथं लोकांची चुळबुळ चालू होते.
हा
लोकांची चुळबुळ चालू झाली की हळूहळू एक दोन एक दोन कोण उठतात, कुठं टॉयलेटला जा, कुठे इकडे जा, तिकडे पान खायला जा, कुठे गुटखा खायला जा, अशी चुळबुळ चालू होती.
हम्म. हो. हम्म.
तर ते फक्त पकड महत्वाची पाहिजे.
हम्म. बरोबर.
तिथं एकदा का ऑडियन्स आला की तुम्हाला ते लोकांना कळलं बी नाही पाहिजे की तीन तास आपले कसे गेले.
हा कशी गेली. हा
कार्यक्रम संपला ते बऱ्याच माझ्या कार्यक्रमाला असं व्हायचं नाही का, यार कार्यक्रम संपलेला बी कळलं राव आम्हाला नाही, नाही का, कार्यक्रम संपलेला बी आम्हाला समजलं नाही, राव संपला विषय शेवट किती बघता बघता तीन तास झाले कळलं बी नाही राव कार्यक्रमाला.
हम्म. सुरू झालं, संपलं. <chuckles> हा हा बरोबर. <chuckles>
म्हणजे एवढे ते एकाग्र होऊन ते बघायचे लोक.
म्हणजे हे बघायचं म्हणजे हे त्याचा कार्यक्रमाचं यशाचं गमकच ते होतं की ते इतके तल्लीन प्रेक्षक व्हायचे आणि ते तल्लीन ठेवण्यासाठी तुम्हाला ते मेहनत घेणं, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपण आजच्या या पॉडकास्टला इथं विराम देऊया आणि समीर भाईला पुढच्या वाटचालीसाठी धमालचे असेच धमाल प्रयोग व्हावेत, इथून पुढे आणखी तुम्हाला मोठं यश मिळव, आणखी दोन चार कार्यक्रम तुम्ही तयार करा आणि एखादं हा हा हा
<laughs> ओके ओके. हम्म. <laughs> नाही की नाही, त्याच्यानंतर केलेच ना मग धमाल, धमाल तर झालाच ना. धमालचे फुल प्रयोग सगळीकडे झाले, आजही चाललेले आहेत, परमेश्वराच्या कृपेने सगळीकडे होते धमाल, धमाल होतोय नाही का.
हा हा
मग ते यात्रा असून द्यात, शहराच्या ठिकाणी असून द्यात नाही का, मोठ्या मोठ्या.
हा हा
पण ते धमाल करत करत नंतर मग मी एक लावणीचा बी शो बसवला होता.
हा लावणीचा एक शो केला होता, बरोबर.
हो, लावण्य अप्सरा म्हणून एक लावणीचा show केला.
Yes yes right right.
त्याच्यानंतर पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी लोकांची मागणी वाढल्यामुळं मग दोन टीमा केल्या वेगळ्या.
हा दोन दोन टीम.
एक स्टार मेकर्स नावाचं एक orchestra, हा स्टार मेकर्स म्हणून आपण चालू केला.
हा स्टार मेकर्स.
दोन वर्ष त्याचे प्रयोग केले, धमालचे तर प्रयोग चालूच होते नाही का.
राईट राईट. हो येस. हा
पण बरं परत नंतर मग आणखी त्याच्यामध्ये थोडंसं कास्टिंग वाढवून, थोडंसं कलाकार वाढवून स्टार मेकर्स म्हणून परत एक ग्रुप वेगळा तयार केला.
star makers star. Yes yes. म्हणजे असे आता धमाल बरोबर स्टार मेकर्स पण आहे, लावण्य अप्सरा पण आहे आणि धमाल तर त्याचा मेनच टायटल आहे आणि ऑप्शन राहील ऑप्शन
मग त्याचे हम्म हम्म हम्म. हो हो धमाल तर आहेच. हो हो. मग लोकांना एक वेगवेगळं ऑप्शन ठेवलेलं आहे नाही का, बाबा तुम्हाला लावणीचा जर शो पाहिजे तर तो आपल्याकडे अवेलेबल आहेच.
आहे, बरोबर.
तुम्हाला थोडासा छोटासा कमी कलाकारांचा एखादा पाहिजे तर तो आपल्याकडे आहे.
आहेच.
एकदम मोठ्या एक तीस पस्तीस कलाकारांचा जर मोठा संच पाहिजे तर तो पण आपल्याकडे आहे.
बजेटनुसार. बरोबर बरोबर.
असं पण ऑप्शन ठेवलेले आहेत.
तर हा
त्यामुळं गावातलं कोण जरी एखादं छोटी यात्रा असेल तिथं पण आपण जाऊ शकतो आणि मोठ्यातली मोठी यात्रा असेल, आता आपण जवळजवळ एक लाख रुपयाच्या पुढं सुपारी घेतलेली आपण.
तर आपण जाऊ शकतो. हा हा म्हणजे त्याचं आता ते कॉस्टिंग आता महागाईप्रमाणे कॉस्टिंग पण वाढत राहतं, तेवढे कलाकार आहेत, त्याचा खर्च आहे, गाडी आहे. तर मित्रांनो, अं, तुम्हाला जर तुमच्या गावातील यात्रेसाठी किंवा जत्रेसाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जर हा शो हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये समीर भाईचा नंबर देणार आहे. तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांच्याशी कधीही तुम्ही फोनवर बोलून तुमच्या कार्यक्रमाविषयी बुक करू शकता आणि तुम्ही करावा असं मी आवाहन करतो, कारण त्यांच्या कलेला दाद ही मिळालेलीच आहे, तुम्हीही त्यांना दाद द्या आणि त्यांना परमेश्वर असेच यश देव देवो या पुढच्या आयुष्यामध्ये, त्यांना दीर्घायुष्य मिळो, त्यांना अमाप संपत्ती कीर्ती <laughs> मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा आपण हा पॉडकास्ट मला वाटतं इथंच आपण थांबूया.
नक्की नक्की मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वच टीमचे खूप खूप आभार मानतो.
तर
रसिक प्रेक्षकांचे खूप आभार मानतो की नक्कीच माझा प्रवास तुम्हाला कुठंतरी आवडेल.
हा
आणि या या प्रवासावरती मी एक छोटंसं पुस्तक पण लिहायचं काम चालू आहे माझं.
हा हा
त्याचं टायटल आहे आणि धमाल सुरू झाला,
आणि धमाल सुरू झाला पुस्तक पण त्यांचं येईल आणि त्या पुस्तकाचं ज्यावेळेस प्रकाशन होईल त्यावेळेस पण मी छोटासा तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ टाकेलच.
असं पुस्तक पण येणार आहे. नक्की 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 नक्की.
आणि सरांची जर्नी पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस येस, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके,
Thank you, आभारी आहोत.
धन्यवाद. Thank you.